विलासनगर परिसरात झालेल्या खुनाच्या गुन्ह्यातील मुख्य आरोपीसह दोन विधिसंघर्षित बालकांना AMRAVATI शहर गुन्हे शाखेच्या पथकाने अवघ्या 2 तासात ताब्यात घेतलंय. दिनांक 19 नोव्हेंबर 2025 रोजी संविधान चौकाजवळ यश पाटणकर याच्यावर जुन्या वादातून 4 जणांनी हल्ला करून गंभीर जखमी केलं होतं. उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाल्याने गाडगेनगर police ठाण्यात अपराध क्रमांक 991/2025 प्रमाणे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. प्रकरणाची गंभीर दखल घेत police निरीक्षक संदीप चव्हाण यांनी सर्व पथकांना तातडीने शोध मोहिमेचे आदेश दिले. समांतर तपासादरम्यान गुप्त माहितीनुसार गुन्ह्यातील आरोपी विलासनगर रहिवासी प्रिन्स भागचंद श्रीवास व त्याचे 2 विधिसंघर्षित सहकारी शहरातच लपल्याची माहिती मिळाली. त्यानुसार कारवाई करत गुन्हे शाखेच्या पथकाने तिघांना ताब्यात घेतलं. चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली असून गुन्ह्यात वापरलेला चाकू व वाहन जप्त करण्यात आला आहे. पुढील तपासासाठी त्यांना गाडगेनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. ही कारवाई police आयुक्त अरविंद सावरिया, police उपायुक्त गणेश शिंदे, रमेश धुमाळ, श्याम घुगे तसेच सहाय्यक police आयुक्त शिवाजी बसाटे यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वात करण्यात आली आहे. या मोहिमेत उपनिरीक्षक अमोल कडू, महेश इंगोले, मनीष वाकोडे, अनिकेत कासार, प्रियंका कोटावार तसेच मोठ्या संख्येने police कर्मचारी सहभागी होते.
AMRAVATI शहर आयुक्तालय हद्दीतील गाडगेनगर police स्टेशन हद्दीत यश पाटणकर या युवकावर अज्ञात 3 इसमांनी बुलेटवर येऊन चाकू हल्ला केल्याची घटना घडली होती. यश पाटणकर याला इरविन हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल केला असता दुर्दैवाने त्याचा त्याच्यात मृत्यू झाला होता आणि लगेच मग गुन्हे शाखा माननीय police आयुक्त यांच्या आदेशान्वये गुन्हे शाखेचे पथक लागलीच त्या अनोळखी इसमांची ओळख पटवण्याच्या मागे लागले आणि अवघ्या 2 तासात त्या आरोपींची ओळख पटवून त्यापैकी आरोपी जो प्रिन्स उर्फ कार्तिक भागचंद श्रीवास वय 18 वर्ष याला व इतर 2 विधी संघर्षग्रस्त बालकाला ताब्यात घेतले. तसेच इतर जे 2 आरोपी होते त्यांना गाडगेनगर पोलिसांनी आज सकाळी ताब्यात घेतलेले आहे आणि अशा प्रकारे गुन्ह्यात प्रत्यक्ष सहभाग असणारे 3 आणि कटात सहभाग असणारे 2 असे एकूण 5 आरोपींना ताब्यात घेऊन या खुनाचा उलगडा केलेला आहे.
Bureau report, RCN news.